खतं कोणते वापरले या ऊसासाठी?
ते कांबळे साहेबापासून घेतले होते खतं पोखर्णी फाट्याहून. ते खत टाकलं, त्याच्यामुळे हे ऊस चांगला आला आमच्या इथं.
बरं, किती डोस टाकले होते?
दोन डोस टाकले होते त्याला.
बरं, ह्याला दुसरं काय टाकलं?
दुसरं काहीच टाकलं नाही.
बरं, खतं कुणी तुम्हाला कसे दिले आणून, काय कशा पद्धतीनं?
तरी एका महिन्याच्या ह्यानं दिले ना, फरक नाही.
बरं, तुम्ही आणले खतं का त्यांनी आणून दिले?
नाही, त्यानेच आणून दिले.
कुठं आणून दिले?
आमच्या शेतात आणून दिले.
बरं, तर आज ऊस कशा पद्धती तुम्हाला कसा वाटला हे ऊस?
ऊस लई भारी भक्कम चांगलं आहे. 25 ते 30 कांडे आहेत ह्याला.
बरं.
फुटवा बी चांगला आहे.
बरं.
25-40 फुटवा आहे बघा ह्याला.
बरं.
हां.
आणि ऊसाला कांडे किती, कांडे मोजले का तुम्ही?
हो, 30-35 कांडे.
मोजा बरं, मोजा पहिल्यापासून.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27 कांडे.
बरं.
हां, 27, 28 कांडे, 30 कांडे आहेत समजा.
बरं, आणि फुटवे किती आहेत?
फुटवे आहेत बघा, 1, 2, 3, 4, हे 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 कांडे आहेत, 18 फुटवे आहेत.
बरं.
हां, एकच याच्यामध्ये.
बरं, समाधानी आहेत का तुम्ही? समाधानी आहेत का तुम्ही?
चांगले, समाधानी.
हां, काय वाटतंय म्हणजे खतानं?
नाही, खत लई जोरदार आहे, चांगलं आहे खत.
बरं.
आता ह्या वर्षी बी आम्हाला बघतात ना.
बरं, काय म्हणायला लागले?
हां, चांगलं आहे म्हणले, ऊस लई जोरदार ऊस आहे, कोणतं खत टाकलंय? आम्हाला कांबळे साहेबापासून खत घेतलं होतं आम्ही पोखर्णी फाट्याहून. ते आमच्या शेतात आणून देतात खत.
बरं, किती अपेक्षा तुम्हाला?
आता हे 60-65 टन एकरी होईल.
65 टन. बरं, कधी एवढा होईल वाटलं होतं का ऊस?
नाही नाही, कधीच आलं नाही असं.
रान कसं आहे, हलका आहे का भारी आहे?
हलकं आहे.
हलकं रान आहे.
हां.
हलक्या रानामध्ये एवढा ऊस भारी आहे का आणला तुम्ही?
चांगलं आहे.
बरं.
ते खतामुळे चांगलं आलं.
बरं, गावामध्ये असा ऊस कुणाचा आहे का नाही?
गावामध्ये असं ऊस आमच्या नजरेमध्ये नाहीच बघा.
बरं.
हां.
गावात कोण कोण घेतले खतं बरं?
ते गावात घेतलं आजू पैलवान एक, मी एक, पुन्हा दुसरं जाबीर भैया.
बरं बरं, त्यांचे ऊस कसे आहेत?
त्यांचे ऊस आपल्या चांगले आहेत, आपल्यासारखेच ऊस आहेत.
बरं, म्हणजे खतामुळे त्यांचे पण ऊस चांगले आले का?
चांगले आहेत. त्या खतामुळं ऊस त्याचे चांगले आहेत, नाही तर असं आलं नसतं ऊस.
बरं, आता हे गावामध्ये हे डेबॉस अग्रोचे खत नाही घेतले तर शेजारला दुसरे काही ऊस असतील तर ह्या ऊसामध्ये आणि त्या ऊसामध्ये फरक आहे का नाही?
आमच्या ऊसामध्ये आणि त्याच्या ऊसामध्ये लई फरक आहे.
बरं.
त्याच्या ऊसाला आहे तर 10-12 कांदे आहेत.
बरं.
15 कांदे आहेत त्याच्या ऊसाला.
बरं.
आमच्या ऊसाला आहे तर 30-32 कांदे आहेत.
बरं. मग आता काय करायचं पुढं?
पुढं हेच खत घ्यायचं आम्हाला.
बरं.
आता हे तोरणं झालंय.
बरं.
ते खोडव्याला हेच खत टाकायचं आम्हाला, 3 ढोसं टाकून द्यायचं.
बरं, ह्याच्यासोबत काही दुसऱ्या रासायनिक खत?
दुसरं आम्ही काय टाकलं नाही, तेच खत टाकलं होतं.
बरं.
आता ह्या वर्षी पण तेच खत घ्यायचं आम्हाला.
बरं, लोकांसाठी काय तुमची प्रतिक्रिया? लोकांनी खत घ्यावं का न घ्यावं?
आता आम्ही त्याला सांगू ना लोकांना.
बरं, काय सांगणार लोकांना?
ते खत घ्या म्हणून. ते लोक आमच्या पैसे आले होते.
बरं.
तर घेणार आहे ते खत.
बरं, काय म्हणतात लोक, काय म्हणतात ह्या ऊसाला बघून?
नाही, चांगलं आहे ऊस म्हणतात.
बरं.
असं ऊस आमचा ऊस नाही म्हणतात.
बरं, ठीक आहे. तर अशा पद्धतीचा ऊस या ठिकाणी आपण बघू शकता. या ऊसाला 30-32 कांड्याच्या जवळपास या ठिकाणी कांडे पडलेले आहेत आणि 15 ते 20 फुटवे या ठिकाणी तयार झालेले आहेत. हे आपण बघू शकता, एका ऊसापासून या ठिकाणी 20 फुटवे या ठिकाणी तयार झाले आणि हे पूर्ण ऊस तयार झालेले आहेत. अशा पद्धतीचे या ठिकाणी सादिक भाई यांच्या शेतामध्ये आपण ही ऊस या ठिकाणी बघू शकतात. डेबॉस अग्रो इंडस्ट्रीज कंपनीचे या ठिकाणी ग्रोमिक्स आणि प्लॅन्टोमिल ह्या खतं या ठिकाणी आपण दिले होते. बळीराजा ॲग्रो एजन्सी पोखर्णी फाटा अंतर्गत या गावामध्ये आपण या ठिकाणी ऊसासाठी सादिक भाईच्या शेतावर या ठिकाणी त्यांच्या बांधावर आपण खतं या ठिकाणी आणून दिले होतो आणि या ऊसाची या ठिकाणी किमया आपण बघू शकता की.